Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमेवर मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा व पवित्र दिवस मानला जातो. गुरु या शब्दाचा अर्थच खूप मोठा आहे. गुरु म्हणजे आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. आपल्या जीवनात योग्य मार्ग दाखवणारा, शिकवणारा आणि घडवणारा तो गुरुच. गुरुपौर्णिमा श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदांचे विभाजन करून वेदव्यास ग्रंथांची निर्मिती केली. त्यामुळे त्यांना आदिगुरू मानले जाते आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या जीवनात आई वडिलांनंतर गुरुचं स्थान सर्वात वरचं मानलं जातं. आई वडील आपल्याला जन्म देतात, पण गुरु आपल्याला जगण्याची दिशा देतो. ज्ञान, शिस्त, चारित्र्य, मूल्य यांचं शिक्षण गुरु आपल्याला देतो. एक चांगला गुरु विद्यार्थ्याला घडवतो, त्याला आत्मविश्वास देतो, विचार देतो. शाळा, कॉलेज, विविध क्षेत्रातील शिक्षक हे आपले गुरु असतात. पण त्याचबरोबर जीवनातील अनुभव, ग्रंथ, मोठ्या व्यक्तींचे विचार हेही आपले गुरु ठरू शकतात. एक चांगला मित्रसुद्धा योग्य वेळी योग्य सल्ला देऊन गुरु ठरू शकतो. या दिवशी विद्यार्थी आपापल्या गुरूंचा आभार मानतात, त्यांचं पूजन करतात, त्यांना आदरपूर्वक वंदन करतात. काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, गुरु शिष्य संवाद, कीर्तन, व्याख्यान यांचं आयोजन केलं जातं. गुरुपौर्णिमा हे केवळ एक सण नाही, तर आपल्याला नम्रता, कृतज्ञता आणि शिक्षणाचं महत्त्व समजावणारं एक मूल्य आहे. आपल्या जीवनात गुरूंचं योगदान खूप मोठं आहे आणि त्यांचं ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. शेवटी एवढंच म्हणता येईल की गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानविना जीवन नाही. चला तर मग गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी आपल्या सर्व गुरूंना मनापासून वंदन करूया. तर मित्रांनो, आजचे हे मराठी निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.